नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या युट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमधून आपण शेतकरी बांधवांसाठी काही बँकांकडून जे थकीत कर्जदार शेतकरी बांधव आहेत किंवा जे कर्जदार शेतकरी बांधव आहेत यांच्याकडून काही कागदपत्रांची मागणी ही करण्यात आलेली. तर मग आपल्याला जे कर्जमाफीचा जर लाभ मिळवायचा असेल तर कोणत्या शेतकरी बांधवांना आपली कागदपत्र जमा करावे लागतील, कोणत्या बँकेत जमा करावे लागतील याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला 2017 मध्ये एक कर्जमाफी देण्यात आलेली होती आणि 2019 मध्ये सुद्धा कर्जमाफी देण्यात आलेली होती. 2017 मध्ये जे रेग्युलर शेतकरी बांधव आहेत त्यांना प्रोत्साहनपर 25,000 रुपये अनुदान हे देण्यात आलेलं होतं आणि 2019 मधील जे रेग्युलर शेतकरी बांधव आहेत कर्जदार तर त्यांना 50,000 रुपयापर्यंत अनुदान हे देण्यात आलेलं होतं. प्रत्यक्षात आता ते किती शेतकरी बांधवांना मिळालेले हे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसंच आपल्याला शासनाने 30 जून पर्यंत कर्जमाफी होणार याबाबतचं आश्वासन हे देण्यात आलेले आहे आणि त्याच्या संदर्भात एक समिती सुद्धा गठीत करण्यात आलेली आहे. एकंदरीत किती शेतकऱ्यांचं थकीत कर्जदार आहेत, त्यानंतर एकूण लागणारी रक्कम याचा एकंदरीत अभ्यास या समितीमार्फत केला जाणार आहे आणि याचा जो अहवाल आहे तो शासनाला साधारण एप्रिल महिन्यात तो सादर करणार आहे. एप्रिल महिन्यात अहवाल सादर झाल्यानंतरच आपल्याला कर्जमाफीचा लाभ हा मिळणार आहे. पण त्या अगोदरच काही बँकांकडून शेतकरी बांधवांकडून कागदपत्र मागवण्यात येत आहे. तर मग ते कोणत्या बँका आहेत किंवा ती कागदपत्र कोणाला द्यावी लागणार आहे? तर एकंदरीत जर बघितलं आपण जे नॅशनलाइज बँकांमधून ज्या शेतकरी बांधवांनी आपलं शेती पिकासाठी कर्ज घेतलेले आहे, पीक कर्ज वगैरे, तर अशा नॅशनलाइज बँका या पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने आपलं काम करतात. म्हणजेच त्या आणि अशा बँकांकडून कर्ज घेतलेल्या शेतकरी बांधवांचा पूर्ण डाटा हा ऑनलाईन सेव्ह असल्यामुळे त्यांच्याकडूनही ती माहिती मागवण्यात आलेली असेल तर त्यांनी तो डाटा शासनाला नक्कीच ऑनलाईन पुरवला असेल. म्हणून नॅशनलाइज बँकेत ज्या शेतकरी बांधवांनी आपलं कर्ज घेतलेलं असेल तर अशा कोणत्याही शेतकरी बांधवाला आपले माहिती किंवा आपली कागदपत्रेही देण्याची गरज नाही. तसंच त्याचबरोबर काही पतसंस्थांमार्फत सुद्धा शेतकरी बांधवांना कर्ज पुरवठा हा करण्यात येतो आणि जिल्हा मध्यवर्ती बँकांमार्फत सुद्धा हा कर्ज पुरवठा हा शेतकरी बांधवांना म्हणजे केला जातोय. त्यात एकंदरीत जर बघितलं आपण काही पतसंस्था आणि जिल्हा मध्यवर्ती बँका ज्या आहेत त्या पूर्णपणे आपलं कामकाज हे ऑफलाईन पद्धतीने बघतात आणि ऑफलाईन पद्धतीने कामकाज असल्यामुळे अशा परिस्थितीत त्यांच्याकडे तो डाटा ऐन वेळेस उपलब्ध नसल्यामुळे अशा परिस्थितीत सर्व जे कर्जदार शेतकरी बांधव आहेत, म्हणजे ते थकीत असू द्यात नाही तर रेग्युलर असू द्यात, अशा सर्व शेतकरी बांधवांना आपली कागदपत्रे ही जमा करण्याच्या संदर्भातल्या या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
तर एकंदरीत जर याच्यातून आपण एक बघितलं तर फक्त ऑफलाईन पद्धतीने कामकाज करणारे ज्या बँका आहेत आणि त्या बँकांमधून ज्या शेतकरी बांधवांनी आपली कर्ज घेतलेली आहेत अशा शेतकरी बांधवांना आपली कागदपत्रे ही जमा करण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांनी ज्या नॅशनलाइज बँक आहेत त्यांच्याकडून जर आपले कर्ज घेतलेले आहे तर अशा कोणत्याही शेतकरी बांधवांना सद्यस्थितीत कागदपत्र देण्याची किंवा कागदपत्र कोणत्याही अशा बँकेने मागवलेली नाहीये. एकंदरीत आपण जर बघितलं तर शासनाने जसं सांगितलं की 30 जून पर्यंत कर्जमाफीचं जे आश्वासन दिलेले आहे तर त्याच्या संदर्भात बरेच शेतकरी बांधवांचे जे कमेंट येतात की आम्हाला आमची कर्जमाफी होईल का, आम्ही या दिवसापासून थकीत आहे, आम्ही त्या दिवसापासून थकीत आहे. तर एकंदरीत जर सांगायचं जर झालं तर आता कोणत्याही गोष्टी क्लिअर सांगणं हे महत्वाचं ठरणार नाही. जी कर्जमाफी संदर्भातली जी समिती नेमलेली त्यांचा अहवाल एप्रिल पर्यंत शासनापर्यंत हा सादर होईल आणि त्यानंतरच शासन कोणते निकष, कोणते नियम, कोणत्या अटी लावतंय हे त्याच वेळेस स्पष्ट होईल. त्यामुळे आता कुठलीही माहिती आपल्याला त्या संदर्भात देता येणार नाही. तर ही अशी महत्त्वपूर्ण कर्जमाफी संदर्भातली अपडेट होती, ती आपणास देण्याचा हा मी प्रयत्न केलेला आहे. तेव्हा एकंदरीत तुम्हाला कर्जमाफीबद्दल काय वाटतंय, कोणते निकष असायला पाहिजे, कोणते निकष नको पाहिजे आणि रेग्युलर कर्जमाफी जे रेग्युलर शेतकरी बांधव आहेत तर त्यांना काय लाभ मिळावा हे कमेंटमध्ये नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि इतरही आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.